मंडळी, Life-line Servicesमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज आपल्या जो जॉयचा शोरूम आहे ई बाईकचा, त्याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत ही जे लोडेड बाईक आहे इलेक्ट्रिक स्कूटर, हिचा साईज बघा आणि ही कशा प्रकारे हिचं स्पेसिफिकेशन आहे, याचा ओव्हरव्ह्यू रिव्ह्यू बघून घेऊया आपण. तर हे बघा, ही जी अशी आहे, हिची कंपनी बघून घ्या कोणती आहे, RELOX आहे, EV बिजली. हे बघा, अशा प्रकारे हिला 3 शॉकअप दिलेले आहे, म्हणजे दोन्ही साईडला 6, दोन्ही साईडचे मिळून. हे बघा, ती लांब आहे ही. हिला हे खास करून स्पेशल बनवली आहे, जे धंदेवाल्यासाठी आहे, जे माल बाजार ते बाजार फिरतात त्यांच्यासाठी ही खूप चांगली गाडी आहे. तर बघून घ्या याचं स्पेसिफिकेशन. तर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हिच्यामध्ये बघा हा जो लॉक आहे ना, इथं लॉक आहे, सीट आहे. जे अंड्याचे ट्रे अंडे सेलिंग करतात त्यांच्यासाठी ही स्पेशल गाडी कंपनीने बनवलेली आहे. आणि पूर्ण हिला अँगल दिलेले आहे, म्हणजे जेणेकरून गाडी पडली तरी गाडीला कोणताच डॅमेज होणार नाही. आणि भाजीपाला वगैरे जे आहे, जे बाजार टू बाजार, आणि 600 किलोच्या, महत्त्वाचं म्हणजे 600 किलोच्या वर जो लोड आहे या गाडीवर नेता येईल आपल्याला, 600 kgच्या वर, म्हणजे जास्त 600च्या वर.
भाजीपाला 600 किलो
आणि याची स्पीड वगैरे आपण बघूया आता. हे बघा, इथे समोर पिंजरा दिलेला आहे, याच्यामध्ये पण सामान माल जाऊ शकतो. हे बघा, इथे जे डिस्प्ले आहे, इथे इकडे पण हॉर्न दिला आहे आणि या साईडला पण हॉर्नची बटन दिलेली आहे. हे पार्किंग लाईटची बटन आहे, रिव्हर्स आणि ड्राईव्ह मोड, आणि 3 मोड आहे, म्हणजे 3 गिअर आहे, 1 2 आणि 3.
मागे पण येते, समोर पण आहे. 3 मोड आहे.
हे बघा 3. तर आपण हिला आता हे बघा, ही स्विच हिला रिमोटवर, जशी ती जॉयची आपली उल्फ आहे तशाच प्रकारे हिला पण रिमोट आहे, लॉक अनलॉक सिस्टम आहे इकडे. आणि हां, ही जे बटन आहे, सपोज जर आपण कंटिन्यू कॉन्स्टंट आपला हात दुखत असेल, जर आपण हे एक्सलेटर देऊन आपला हात दुखत राहिला तर आपण ही जी बटन आहे, सेटिंगची बटन प्रेस करून ठेवली तर आपली कॉन्स्टंट एकसारखी स्पीड राहणार. याच्यामध्ये हा पण सिस्टम दिलेला आहे या गाडीमध्ये. तर बघूया आपण तो, हां स्पीड दाखवून देऊ.
दाखवून देते स्पीडची कॉन्स्टंट.
हे बघा, आता आपण हे बघा स्पीड दिलेली आहे. आता मी हे 25 आली आहे स्पीड तिसऱ्या गिअरवर.
इथं तर
आणि हे बघा, आता मी हे दाबून दिली आहे, आता ॲक्सिलेटर सोडला आहे. ठीक आहे, स्पीड आहे बघा, स्पीड तेवढीच आहे, 25च्या स्पीडने गाडी चालत आहे.
तरी स्पीड तेवढी दाखवत आहे.
आता बॅटरी रिमाइंडर दिला आहे. हे बघा, आता 3 पॉईंट आहे, सध्या चार्जिंग केलेली नाही आहे. हे बघा, आपण हात सोडलेला आहे गाडी आणि आता तुम्हाला दाखवतो चक्का फिरत आहे की नाही. हे बघा, आहे चक्का रनिंग आहे आणि आपला इकडे एक्सिलेटर सोडलेला आहे, हात लावलेला नाही आहे आणि इकडे 25ची स्पीड कॉन्स्टंट चाललेली आहे. आणि पुन्हा सपोज मी आता हिला प्रेस करून सोडून देईन तर स्पीड कमी होईल. हे बघा, स्पीड झाली कमी आता. ठीक आहे, हे बघा. आणि याच्या आतमध्ये LCB आहे, MCB, इथं पण स्पेस दिलेला आहे. आपल्याला कॅश वगैरे न्यायची राहिली, डॉक्युमेंट, मोबाईल इथं ठेवायचा आपण या इथे ठेवू शकतो.
डॉक्युमेंट वगैरे.
आणि बॅटरी याच्या आतमध्ये लिथियम बॅटरी आहे.
तर हो, बोला.
हे बघा, 60 volt 34 AH. अशा प्रकारे ही जी आहे रिलॉक्सची ई बाईकचे धंदेवाल्यासाठी म्हणा किंवा जे अंडे सेलिंग करतात, गाव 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 टू गाव जे बिझनेस करतात त्यांच्यासाठी ही जी मोठा स्पेसिफिकेशन आहे. भरपूर जागा आहे या गाडीमध्ये माल लगेज न्यासाठी. आणि इथे जे फुटरेस्ट आहे मोठे दिलेले आहे, जेणेकरून तुम्ही इथे बसता येईल किंवा तुम्हाला ट्रे किंवा काही वस्तू जे तुम्ही माल सप्लाय, कपड्याचा धंदा म्हणा किंवा अंड्याचा ट्रे म्हणा किंवा मसाल्याचा सामान म्हणा, तांदळाचे कट्टे म्हणा, एक्सेट्रा तुम्ही याच्यामध्ये नेऊ शकता, वाहू शकता. याला
लिथियम बॅटरी आहे.
लिथियम आहे बॅटरी. आणि हिला महत्त्वाच्या दोन्ही साईडला इथं फुटरेस्ट आहे समोर फोल्डिंगवाला आणि इकडे पण स्टँड आहे, साईड स्टँड, आणि या साईडला पण लेफ्ट साईडला पण साईड स्टँड दिलेला आहे, जेणेकरून लोड जास्त राहिला तर आपण बराबर आपला पाय टिकत नाही की त्यामुळे इमर्जन्सीसाठी दोन्ही साईडला स्टँड दिलेले आहे आणि सेंटर स्टँड पण आहे. आणि मागं कोणी बसला असेल त्याच्यासाठी फुटरेस्ट आहे, तिथे पण आहे. हा इथे चार्जिंग पोर्ट आहे आणि हा आहे चार्जर. तर अशा प्रकारे आणि महत्त्वाचं हिला 3 शॉकअप दिलेले आहे, म्हणजे लोड 600 kgच्या वरता पण गेला तरी गाडी ही चालणार बिनधास्तपणे. आणि हां, चार्जिंग किती चालेल? वन टाईम चार्जिंगवर ही चालणार 80 ते 90 किलोमीटर. आणि चार्जिंग करायला ही जी बॅटरी आहे लिथियम 4 तास लागणार पूर्ण डाऊन झाल्यानंतर.
पूर्ण डाऊन झाल्यानंतर.
आणि 80 ते 90 किलोमीटर ही वन टाईम चार्जिंगमध्ये ही गाडी चालणार आहे. तर कशी वाटली मित्रांनो गाडी? तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि ही गाडी ज्यांना आवडली असेल त्यांनी आपल्या चिमूरच्या अरुलता ऑटोमोबाईल्समध्ये जो जॉयचा शोरूम आहे इथे भेट देऊ शकता आणि ही गाडी परचेस करू शकता मित्रांनो. धन्यवाद.